प्रकरण पहिलं, मानवी शरीर, काही आंतरिंद्रिय. मित्रांनो, तुमच्या परिसरातील एखाद्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये तुम्ही कधी गेला आहात का? काही आजार झालेल्या व्यक्तींच्या शरीराच्या आतील भागांचे फोटो काढण्याचा एक विभाग अशा हॉस्पिटलमध्ये असतो. शरीराच्या आतील हाडं, इंद्रियांमध्ये झालेले बिघाड यांची माहिती अशा फोटोंच्या मदतीने कळू शकते. या फोटोंना काय म्हणतात बरं? अगदी बरोबर, यांना क्ष किरण फोटो किंवा एक्सरे फोटो असं म्हणतात. मित्रांनो, शरीराच्या आतील भागात असलेल्या इंद्रियांना आंतरिंद्रिय असं म्हणतात. आंतर म्हणजे आतील भाग. फुफ्फुस, हृदय ही छातीतील आंतरिंद्रिय आहेत. अन्ननलिका, यकृत, आतडी, स्वादुपिंड ही पोटामध्ये असलेली आंतरिंद्रिय आहेत. मेंदू डोक्यामध्ये असतो, म्हणजेच मेंदू हे डोक्यातील आंतरिंद्रिय आहे. यावर आधारित एक प्रश्न येऊ शकतो. तुम्हाला माहीत असलेल्या आंतरिंद्रियांची नावं लिहा. उत्तर आहे फुफ्फुस, हृदय, अन्ननलिका, यकृत, आतडी, स्वादुपिंड, मेंदू ही आंतरिंद्रिय आहेत. सुसूत्रता. खेळणं, पोहणं, मोटार चालवणं यांसारख्या अनेक कामांमध्ये शरीराच्या वेगवेगळ्या भागांच्या हालचाली कराव्या लागतात. खेळताना आपण इकडून तिकडे धावतो, उड्या मारतो आणि अशा अनेक गोष्टी करतो जिथे आपले हात आणि पाय एकत्रपणे वापरले जातात. पोहताना आपण लयबद्धपणे हातापायाची हालचाल अशी करतो की आपण पाण्यावर तरंगू शकू आणि बुडणार नाही.
तुम्ही तुमच्या वडिलांना, काकांना, मामाला किंवा कुठल्याही टॅक्सीवाल्याला गाडी चालवताना नक्की पाहिलं असेल. गाडी चालवताना त्यांना काय काय करावं लागतं? एकतर त्यांच्या समोर स्टिअरिंग असतं, ज्याच्या मदतीने गाडीची दिशा सांभाळावी लागते. डावीकडे गिअर असतो, तो सांभाळावा लागतो. त्याचबरोबर पायांच्या मदतीने क्लच, ब्रेक आणि ॲक्सिलरेटर यांच्यात ताळमेळ साधावा लागतो. आणि हे सगळं करावं लागतं ते बाहेरच्या आजूबाजूच्या वाहनांवर लक्ष ठेवून, कुठेही अपघात होणार नाही याची काळजी घेऊन. बाप रे, एकाच वेळेला किती गोष्टी सांभाळाव्या लागतात. एकूणच अशा कामांमध्ये डोळे, हात, पाय, कान अशा अनेक भागांची मदत होते. शरीराच्या वेगवेगळ्या हालचाली आणि कामं सुरळीतपणे होण्यासाठी या भागांच्या कामात ताळमेळ असावा लागतो. यालाच त्यांच्या कामातील सुसूत्रता असं म्हणतात. चित्र काढणं, पाणी पिणं, जेवणं अशा सहज सोप्या वाटणाऱ्या कामांमध्येही सुसूत्रतेची गरज असतेच. भांड्यात झाकून ठेवलेलं पाणी पेल्यात घेऊन ते पिणं या कामात कोणकोणत्या इंद्रियांची मदत होते? त्यात सुसूत्रता नसेल तर काय होईल? जरा विचार करून बघा. शरीराच्या आत असलेल्या इंद्रियांच्या कामातही सुसूत्रतेची गरज असते. विविध कामांमध्ये सुसूत्रता ठेवण्याचं काम कोण करतं?
मेंदू. मेंदू हे डोक्याच्या कवटीत असलेलं आंतरेंद्रिय आहे. शरीराच्या सर्व अवयवांचं आणि त्यांच्या कार्यांचं नियंत्रण मेंदू करतो. त्यांच्या कामात सुसूत्रता ठेवण्याचं कामही मेंदूच करतो. आपल्या सभोवतालची माहिती ज्ञानेंद्रियांमार्फत म्हणजेच डोळे, नाक, कान, जीभ आणि त्वचा या इंद्रियांमार्फत मेंदूला मिळत असते. विचार करणं, स्मरण ठेवणं, निर्णय घेणं ही कामं मेंदू करतो. त्यानुसार मेंदू शरीराच्या वेगवेगळ्या भागांना आज्ञा पाठवतो. बोलणं, धावणं, उड्या मारणं अशा कामांमधील ताळमेळ मेंदूमुळेच ठेवला जातो. यावर आधारित प्रश्न येऊ शकतो, मेंदूचं कार्य कोणतं? उत्तर आहे, शरीराच्या सर्व अवयवांचं आणि त्यांच्या कार्यांचं नियंत्रण करणं, विचार करणं, स्मरण ठेवणं, निर्णय घेणं ही मेंदूची कार्य आहेत. हृदय. छातीवर तळहात ठेवल्यास आतमध्ये होत असलेली धडधड आपल्याला जाणवते. ही धडधड तिथे असलेल्या हृदय या इंद्रियाच्या सतत सुरू असलेल्या कामामुळे निर्माण होते. हृदय कोणतं काम करतं? आपल्या शरीरातलं रक्त सतत नलिकांमधून पुढे पुढे जात असतं. या नलिकांना रक्तवाहिन्या म्हणतात.
यापैकी काही नलिका थोड्या मोठ्या असतात, तर काही केसांइतक्या लहान असतात. केसांसारख्या अतिशय लहान रक्तवाहिन्यांना केशवाहिन्या म्हणतात. रक्तवाहिन्यांमधून रक्त सतत पुढे ढकलण्यासाठी हृदय पंपाप्रमाणे काम करत असतं. त्यासाठी हृदयाचं सतत एकापाठोपाठ आकुंचन आणि प्रसरण होत राहतं. त्यामुळेच आपल्याला हृदयाचे ठोके जाणवतात. तुम्हाला हृदयावर प्रश्न येऊ शकतो की हृदयाचं कार्य कोणतं? उत्तर आहे, रक्तवाहिन्यांमधून शरीराच्या सर्व अवयवांकडे रक्त पोचवण्याचं काम हृदय करतं. मित्रांनो, हृदयाकडून शरीराच्या वेगवेगळ्या भागांकडे आणि तिथून परत हृदयाकडे अशी रक्ताची ने आण सतत सुरू असते. याला रक्ताभिसरण असं म्हणतात. फुफ्फुस. छाती हा एक बरगड्यांचा पिंजरा आहे. हृदय आणि फुफ्फुस या पिंजऱ्यात असतात. श्वास घेणं म्हणजे नाकाने बाहेरची हवा फुफ्फुसात घेणं. श्वास सोडणं म्हणजे फुफ्फुसातील हवा नाकावाटे बाहेर सोडणं. यालाच उच्छ्वास म्हणतात. एकापाठोपाठ होणाऱ्या या दोन क्रियांना एकत्रितपणे श्वासोच्छ्वास म्हणतात. ही क्रिया सतत सुरू असते. श्वास घेतला की बाहेरची हवा नाकावाटे फुफ्फुसात जाते. या हवेतील ऑक्सिजन फुफ्फुसांमध्ये रक्तात मिसळतो. त्याच वेळी रक्तामधील कार्बन डायऑक्साईड फुफ्फुसातील हवेत येतो.
श्वास सोडला की फुफ्फुसातील हवेबरोबर कार्बन डायऑक्साईड नाकावाटे शरीराबाहेर जातो. मित्रांनो, यावर दोन प्रश्न अपेक्षित आहेत. एक, फुफ्फुसाचं कार्य कोणतं? उत्तर आहे, श्वास घेऊन नाकावाटे बाहेरच्या हवेतील ऑक्सिजन फुफ्फुसांमध्ये रक्तात मिसळणं आणि श्वास सोडून फुफ्फुसातील हवेबरोबर रक्तातील कार्बन डायऑक्साईड शरीराबाहेर पाठवणं हे फुफ्फुसाचं कार्य आहे. दुसरा प्रश्न आहे, श्वास आणि उच्छ्वास यातील फरक सांगा. उत्तरात आपण दोन स्तंभ काढू. डावीकडे श्वास आणि उजवीकडे उच्छ्वास लिहू. पहिला मुद्दा, श्वास घेणं म्हणजे नाकाने बाहेरची हवा फुफ्फुसात घेणं. उच्छ्वास म्हणजे फुफ्फुसातील हवा नाकावाटे बाहेर सोडणं. दुसरा मुद्दा, श्वास घेतला की बाहेरची हवा नाकावाटे फुफ्फुसात जाते. या हवेतील ऑक्सिजन फुफ्फुसांमध्ये रक्तात मिसळतो. उच्छ्वासात फुफ्फुसातील हवेबरोबर रक्तातील फुफ्फुसात आलेला कार्बन डायऑक्साईड नाकावाटे शरीराबाहेर जातो. काही वैद्यकीय साधनं. शरीराच्या आतील भागात झालेल्या बिघाडांची नेमकी माहिती मिळवण्यासाठी पूर्वी फारशी साधनं नव्हती.
क्ष किरणांच्या म्हणजेच एक्सरेच्या मदतीने फोटो काढण्याचं तंत्र अवगत झालं तेव्हापासून हाडं मोडणं, जठर अथवा आतड्यातील बिघाड इत्यादींची माहिती कळणं शक्य झालं. फिल्मवर एक्सरे फोटो न काढता पडद्यावर उमटलेल्या चित्रांवरूनही डॉक्टर माहिती मिळवू शकतात. या तंत्राला स्क्रीनिंग असं म्हणतात. क्ष किरण शरीरावर जास्त प्रमाणात पडण्याचं टाळणं चांगलं. हल्ली सोनोग्राफीच्या तंत्राने टीव्ही सारख्या यंत्राच्या पडद्यावर शरीराच्या आतील भागाची स्पष्ट चित्र पाहता येतात. आंतरेंद्रियांच्या बिघाडांची माहिती मिळवण्यासाठी इतरही अनेक तंत्र वापरली जातात. त्यातून शरीरातील बिघाडांविषयी नेमकी माहिती मिळवता येते. गरज असल्यास ऑपरेशन करून असे बिघाड दुरुस्तही करता येतात. मित्रांनो, ही कृती करून पहा. एखादी व्यक्ती शांतपणे एका जागी बसलेली असताना एका मिनिटाला किती वेळा श्वास घेते आणि किती वेळा सोडते ते मोजा. थोडं धावणं किंवा मेहनतीचं काम करणं यानंतर त्यात काय फरक पडतो याची नोंद करा. आपण काय शिकलो? शरीराच्या आतील भागात असलेल्या इंद्रियांना आंतरिंद्रिय म्हणतात. मेंदू डोक्यातील आंतरेंद्रिय आहे. मेंदू शरीराच्या सर्व कार्यांचं नियंत्रण करतो.
फुफ्फुसं आणि हृदय ही छातीमध्ये असलेली आंतरिंद्रिय आहेत. फुफ्फुसं श्वासोच्छ्वासाचं कार्य करतात. हृदय रक्ताभिसरणाचं कार्य करतं. शरीरात रक्त फिरत राहणं याला रक्ताभिसरण म्हणतात.